थांबा जरा. हो डॉक्टर साहेब.
बोला ना.
मास्क काढा ना जरा 2 मिनिटं.
का हो डॉक्टर साहेब, आम्हाला उत्तर दिलं नाही तुम्ही. काय झालंय?
डॉक्टर साहेब, तुम्ही दारू पिले असा माझा आरोप आहे.
नाही बोलणार.
तुम्ही दारू पिऊन कसं काय तुम्ही इकडे पेशंट सरकारी दवाखान्यामध्ये तपासताय? काय प्रकार आहे हा?
वास येतो तोंडातून. केस करा त्यांची.
तुम्ही नाही नाही, तुम्ही आहे ना इकडे बघा, माझा हात उगारेल डॉक्टर साहेब, हे लहान मुलाचा जीव गेलेला इथे.
विलायतीचा वास आहे. ताई, मला सांगा ना, मी सांगितलं ना PM करा मला.
तुम्ही नाही नाही, मग तुम्ही दारू पिऊन तुम्ही इकडे ड्युटीवर येत्या?
तुम्ही व्यसन केलेलं आता.
दारू अहो अहो, ऐका, मला 2 दिवसापासून खोकला आहे.
दारू पिऊन ड्युटीवर तुम्ही करताय का इथे काम? हा मग?
का माझा आवाज पण बदललाय.
साहेब, ओढाओढीचे उत्तर नकोय.
मग दारू पिऊन तुम्ही काम करणार का इथं?
अजिबात नाही. काय?
याच्यावर कारवाई झाली पाहिजे. दारू पिऊन इथे सरकारी हॉस्पिटलमध्ये काम करतायत.
मेडिकल करा, मेडिकल.
त्यांचं मेडिकल करा.
इथे आता एक मुलाचं शव आलेलं आहे.
तुम्हाला खोकला आहे म्हणजे?
त्या मुलाचा पीएम, त्या मुलाचा पीएमचं सगळं हे पाहतायत आणि तिकडे हे दारू पिऊन पाहतायत.
हा
हे सरकारी हा,
साहेब, तुम्हाला काय कदर आहे का? आमच्या मुलाचा जीव गेलाय साहेब.
अहो, मी सिरियस.
काय
यांची अवस्था पहा, यांची अवस्था पहा.
त्यांचीच मेडिकल करा ना.
हे बघा,
आमच्या मुलाचा जीव गेलाय आणि तुम्ही ड्रिंक करून काय साहेब, काय हे?
हे बघा, मला खोकला आहे.
अहो, तुम्हाला खोकला म्हणजे तुम्ही दारू पिऊन मुलाचा शवाचा पीएम कराल का?
अरे अहो, तुम्ही ऐका ना सर, तुम्हाला खोकला आहे ना
अप्पर रेस्पिरेटरी इन्फेक्शन आहे मला. तुम्ही असं काय का वागता?
सर? या बघा ना, अहो आमची
ओ, यांचं आहे ना, यांची आता टेस्ट करा, यांची आता टेस्ट करा लगेच.
आपण ड्रिंक करणारे लोक नाही ना.
यांना बडतर्फा करा इथून. सरकारी दवाखान्यामध्ये असे असे डॉक्टर ठेवतात का?
तुम्हाला खोकलाय पण साहेब.
लोकांच्या जीवाशी खेळायला असे डॉक्टर ठेवतात का?
सरकार ऐका ना, तुम्हाला खोकलाय ना? खोकलाय मान्य आहे. आम्ही तुम्हाला बाहेर बोलवलं साहेब, आम्हाला सांगा तुम्ही डायरेक्ट इकडे का निघून आले? आम्हाला का उत्तर दिलं नाही तिथं?
काय झालं म्हणून?
तुम्ही उभे राहू शकत नाही साहेब. चला ना, उभे राहून आम्हाला उत्तर द्या.
राहिलो.
चला बाहेर जाऊ आपण.
अहो, राहिलो पण
यांची टेस्ट करा आत्ताच्या आत्ता,
नाही सर, तुम्ही चुकीचं वागताय.
आपण
यांना बडतर्फ करा.
तुम्ही हे बघा, अजूनही तुम्हाला सांगतो साहेब, हे बघा, आता काय आम्ही एवढे दूध खुळे माणसं नाही.
हे बघा, पेशंटला पाहताना मी उभाच होतो.
अहो, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, लाज.
अहो, ते मुलाचा पाय पकडला आणि डायरेक्ट सोडून दिला तुम्ही. हा,
तुम्ही सरकारी दवाखान्यामध्ये काम करताय तो
त्या मुलाचा पाय धरला असेल त्याला सोडून
आणि सोडून दिला
हा.
दिला.
डायरेक्ट.
हा.
हा,
तर ही तुम्ही एक तर ॲलिगेशन
हा?
हे बघा, यांची टेस्ट करा पहिली, यांची पहिली टेस्ट करा.
लिहिले लिहिले लिहिले.
आम्ही शुअर आहे याच्याबद्दल. यांची टेस्ट करा.
ॲलिगेशन प्लीज करू.
तुम्ही ॲलिगेशनचं बोलू नका. आम्ही सर्वांनी पाहिलंय काय चाललंय इथे ते.
अहो, ऐका ऐका, तुमचा पेशंट येण्या ज्यावेळेस पकडून येणार असं मी 2 तास इथंच बसलोय.
कोण?
तुम्ही
तुम्ही आता
अहो, त्यांना
2 तास इथे
आले,
बोलता येत नाही,
बसले?
विचारा.
त्यांना नीट बोलता येत
अहो,
तुम्ही आले, आम्ही
नाही.
आता आले,
आले नंतर आले.
अहो,
आम्ही पाहिलं काय साहेब.
आम्ही आले नंतर तुम्ही आले.
अगोदरच्या लोकांना, अहो, अगोदरच्या लोकांना विचार ना दादा, अगोदरच्या लोकांना विचारा ना इथं.
सरकारी दवाखान्यामध्ये
तुम्ही ड्रिंक केली आहे की नाही हे महत्वाचं आहे ना.
काय काय
बसलेले, सरकारी दवाखान्यामध्ये बसलेले.
दारू पिली की नाही दिली?
नाही नाही नाही.
तुम्ही 2 मिनिटं उभे तर राहा ना, 2 मिनिटं उभे राहा बरं तुम्ही.
या आमच्याकडे बाईट द्या, बाहेर या, उभे राहून द्या.
काय या सांगा मुलाचं काय आमच्या.
चला या.
मेडिकलच करा यांचं.
हा, यांची तपासणी करा पहिले.
नाही, बाहेर या ना इकडं.
मेडिकलच करा पहिले यांचं डायरेक्ट.
अहो, तुम्ही पेशंट
अहो, पण तुम्ही
त्या मुलाचा पाय धरला असेल,
हो, तुम्ही उभे राहा
बाहेर या, उभे राहून
सोडून दिला.
डॉक्टर
सांगा काय झालंय मुलाचं?
बोला.
साहेब, तुम्ही उभे राहा.
हा?
आम्ही डॉक्टरांना देव
डॉक्टर बाहेर या, तुम्ही बाहेर या.
बाहेर या,
मानतो.
अरे काय यार, हे सगळं
उभे राहून बोला.
आम्ही डॉक्टरांना देव मानतो आणि तुम्ही असं करता का आमच्या पेशंट बरोबर?
अवघड झालंय तालुक्यामध्ये. हा,
थांबा
आता काय काम करायचं सर यांनी? तुम्ही त्याच्यात वेळ वाया घालवताय.
त्यांना उभंच राहता येत नाहीये.
सर, का वेळ वाया घालवता त्याच्यात?
अहो, बरं.
हो, राहा राहा तुम्ही पण याच्यात काय वेळ वाया घालवता?
तुम्ही उभे राहा. तुम्ही उभे राहा.
या.
सर, हे पिलेले आहेत.
हा, बोला.
हे दारू पिलेले असा आमचा आरोप आहे आणि दारू पिऊन हे त्या ज्या मुलाचा शव इथे आणलेले आहे त्याच्याबद्दल हे तपासणी करताय. तिथे त्या मुलाचा पाय असा पकडून त्यांनी खाली टाकलेला आहे सरकारी दवाखान्यामध्ये.
आम्ही बघितलं आता, पडलं.
हे बघा, सरकारी दवाखान्यामध्ये हे असे डॉक्टर ठेवतात. ही ही ट्रीटमेंट आहे आमच्या जनतेला.
त्यांची खाजगी पण नाही हॉस्पिटल आहे.
ते काही असू दे, पण आता सरकारी दवाखान्यामध्ये आहेत की नाही हे?
तिथं पण
हा, अशा पद्धतीने पेशंटला तपासणार का?
ताई, आपला प्रॉब्लेम सरांना सांगितलं, सर कारवाई करा.
सर, तुम्ही पहा काय ते.
तुम्ही चेक करा सर.
तुम्ही चेक करा, यांची तपासणी करा, यांची आता तपासणी करा.
मेडिकल करा. हा, ते
यांची मेडिकल करा, यांची मेडिकल करा. आता करा.
करणार का मेडिकल?
हो, घ्या.
शोकांतिका अशी कलंक आहे हा, कलंक आहे हा.
करणार ना, आता.
सरळ सरळ कलंक आहे. तुम्ही एखादं जर इमर्जन्सी पेशंट असेल तर त्याला ठार करशाल तुम्ही.
हा, अहो, त्या बिबट्याने पकडलेल्या मुलाचा पाय असं झालं, त्याला नाव सोडून दिलंय. सर, मी माझ्या नजरेत बघितलंय.
हो, बघितलं.
आम्ही बघितलंय.
साहेब, आम्ही खोटं कधीच बोलत नाहीये.
तुमची टेस्ट करून द्या.
अरे, तुम्ही मारून टाकशाल रे माणसं तालुक्यातली.
या बाहेर या तुम्ही.
या तुम्ही, चला मॅडम.
पहिल्यांदाच पेशंट काय म्हणून आलाय ते पाहिलं.
साहेब, तुम्ही आधार नका घेऊ, व्यवस्थित उभे राहून दाखवा.
उभे राहा, उभे राहा तुम्ही नीट.
तरी कळलं की त्याला विचारा, बाहेर घ्या.
किती किती धोकादायक आहे आमचे जीव यांच्या हातात आम्ही देतो, किती धोकादायक आहे.
करा, मेडिकल करा सर.
बाहेर या. चला.
धन्यवाद.
या इकडे.
ही काय पद्धत आहे? 2 तास पेशंटची वाट पाहतो आणि तुम्ही असं मला बोलताय.
पद्धत काय
पिऊन वाट पाहता तुम्ही, पिऊन वाट पाहता.
पद्धत शिकवायला लागली.
तुम्ही पिलेले आहेत आता.
अहो, मी सांगतो काय, मला कफचा प्रॉब्लेम आहे गेले 2 दिवस झाले.
तुम्हाला बोलता सुद्धा येत नाहीये.
अहो डॉक्टर, तुमची तपासणी करा. तुमची तपासणी करा पहिली इथं.
हा, ठीक आहे ना. ठीक आहे, तुमची इच्छा असेल तर ते पण करू ना. असं काय करता?
आमचे आमचे जीव आम्ही तुमच्या हातात द्यायचे, धोक्यामध्ये द्यायचे तुमच्या हातात आणि सरकारी दवाखाना हा ही अवस्था आहे आमची.
तुम्ही काहीतरी गैरसमज.
चला, तुमची तपासणी करा आता, आता तपासणी करा तुमची.
चालेल ना.
हो, चला, त्या पोलिसांना बोलवा.
हा, मी डॉक्टर
हो, त्यांचं
डॉक्टर हनगे.
नाव काय विचारा, नाव काय विचारा.
ऑन कॅमेरा लाईव्ह मध्ये नाव विचारा त्यांचं बरं का.
त्यांची तपासणी करा.
नाव काय तुमचं?
संजय भाऊ, नाव काय त्यांचं?
त्याला उभंच राहता येत नाही.
डॉक्टर हंगे.
मला कसं काय उभं राहत नाही असं कसं काय?
अहो, तुम्ही पिलेले आहेत, तुम्हाला उभंच राहता येत नाहीये. काय बोलता तुम्ही?
डॉक्टर साहेब, लोकांनी आरोप केलाय.
त्या डॉक्टरांची तपासणी करा.
तुमचं काय म्हणणं आहे?
कशाला
इकडे या हो डॉक्टर, बाहेर या तुम्ही. प्रेमात बाहेर या.
त्यांना उभं राहता येत नाही.
आता प्रेमात बाईट द्या तिथं बसून. नाव सांगा.
अहो,
काय गाव सांगा तुमचं.
साहेब, तुम्ही डॉक्टर साहेब, या जनतेचा आरोप आहे.
ऐका ना, मी तुमच्या पेशंटसाठी
जनतेचा आरोप आहे.
अहो, ऐका ना, आपण
2 तास थांबलोय मी, येणार आहे, येणार आहे.
कोण आहे?
ड्रिंक केली आहे.
2 तास थांबले, उपकार केले का तुम्ही? कर्तव्य आहे तुमचं.
नाही ना, कर्तव्य आहे माझं.
दारू पिऊन तुम्ही काम करणं हे काय कर्तव्य आहे का तुमचं?
तुम्ही ड्युटीवर आहे.
सरळ चूक आहे.
त्यांना काही सुचत नाहीये.
तुम्ही ड्युटीवर आहे.
आहे ना, कर्तव्यच आहे ना माझं.
तुमचं कर्तव्य दारू पिऊन कर्तव्य आहे का तुमचं?
तुम्ही ड्युटीवर आहे, ड्युटीवर आहे आता.
दारू
ड्युटीवर राहून तुम्ही दारू पिता तुम्ही?
पिलेलोच नाही, तुम्ही टेस्ट करा.
मग चला टेस्ट करा, चला टेस्ट करा.
जे काय सिडेटिव्ह, बेनाड्रिल वगैरे असतं ते
अहो, तुम्हाला नीट बोलता येत नाही, त्याच्यातूनच कळतंय आम्हाला.
माझा आवाज पण तुम्हाला थोडा वेगळा वाटत असेल.
तुम्ही टेस्ट करा, तुम्ही टेस्ट करा.
चला, मेडिकल.
चालेल.
आता पोलिसांना बोलवा, यांची टेस्ट करा.
अहो, ते डॉक्टर आहेत, म्हणतात खोकला येतो आणि लवंग खातात. डॉक्टर लवंग खातात का?
वास येत नाही.
हा? वास येऊ नये म्हणून लवंग खातात. खोकल्यावर लवंग उपाय उपाय आहे का तो?
अहो, दुसरं पण औषध आहे माझ्याकडे.
अहो, डॉक्टर तुम्ही गोळ्या औषधं खा ना.
सगळे औषध आहे
दवाखान्यात सगळी औषध भेटणार इथं.
तुम्ही गोळ्या औषधं खायची टाकून लवंग खाताय, तोंडाचा वास येऊ नये म्हणून.
धोकादायक पद्धतीने आमचा जीव तुम्ही हाताळताय, धोकादायक पद्धतीने.
हे तुमचं बोलणं नीतिमत्तेला पटत नाही ताई.
अहो, तुम्ही दारू पिऊन तुम्ही आमच्या मुलाचा जीव गेलाय.
तुमच्यावर आरोप करतात, तुम्ही सहन करता असं नाहीये. तुम्ही पिलेले आहेत आता, त्याच्यामुळे तुम्ही सहन करता.
मी म्हटलं नाही म्हणजे नाही.
अहो, तुम्हाला बोलता
तुमच्या बोलण्यावरून समजतंय.
अहो, माझा घसा बसला होता.
अहो, तुम्ही नका सांगू. चला, तुम्ही जो मुलगा बिचारा जीवानिशी गेलाय त्याच्याजवळ तुम्ही त्याची शहानिशा करताय दारू पिऊन. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे डॉक्टर.
शहानिशा म्हणजे
ते बघा, तुम्हाला बोलता पण येत नाही.
शब्द निघत नाही.
हा?
बोलताच येत नाही.
शब्द निघत नाही तुमचे.
आवाज बघा ना माझा.
तुम्ही हे नका सांगू, शब्द निघत नाही तुमचे.
वाजवते.
टेस्ट करून घ्या.
पोलिसांना बोलवा.
हा?
पोलिसांना बोलवा.
नाही, त्यांचा घसा दुखतोय, लवंग खाताय ते.
हो, आमच्या गोळ्या औषधं खा ना. अहो,
दवाखान्यात आहे ना, गोळ्या खा ना तुम्ही.
साहेब कुठे आहे?
विषय असा आहे.
साहेब कुठे आहे?
नाही नाही विषय असा आहे का यांचे जे वरिष्ठ आहेत ना, त्यांना बोलून घ्या.
नाही, नाही, त्यांना बोलता पण येत नाही.
नाही, त्यांच्या वरिष्ठांना बोलून घ्या.
त्यांच्या तोंडातून शब्द अडखळले.
या नंबर द्या. साहेब, तुमच्या वरिष्ठाचा नंबर द्या.
असे काम करतात काय? हा?
तुम्ही या ना.
माझा घसा बसला.
तुमच्या वरिष्ठांचा नंबर द्या ना.
वरिष्ठांचा नंबर द्या.
तुमच्या वरिष्ठांचा नंबर द्या आत्ताच्या आत्ता.
वरिष्ठाचा नंबर द्या ताई, त्यांच्या संघ बोला. यांच्याबरोबर आता वाद घालू नका आणि जे काय आहे त्यांना बोलवा इथं, त्यांना परिस्थिती पाहू द्या. पोलीस स्टेशन त्यांच्या पद्धतीने त्यांचं मेडिकल करून टाकतील. सर, तुमचा खोकला येत असेल तर तुम्हाला त्याच्यावर इलाज पण करू आपण.
आम्ही देतो इलाज करून तुम्हाला.
त्याच्यामुळेच आवाजामध्ये फरक पडला.
नाही, द्या ना, द्या नंबर.
सर.
नाही दिसत नाहीये.
आता पॉवर आले असेल बॅटरीला.
हम्म.
सर, मोबाईल हँडल करायला जमतं?
अहो सर, युट्यूब मध्ये गेले तुम्ही.
तुम्ही नका फोन लावू, आम्हाला नंबर द्या.
युट्यूब मध्ये.
त्याला काय रेंज लागते का नंबर काढायला? तुम्ही युट्यूब मध्ये चालला.
युट्यूब मध्ये गेलेत.
खेळ मांडला का तुम्ही जुन्नर तालुक्याच्या जनतेचा?
ठीक आहे.
खेळ मांडलाय तुम्ही
नंबर द्या आम्हाला, चला. ताई, त्यांना फोन करा, त्यांना बोलून घ्या.
युट्यूब मध्ये गेलेत ते.
अजून दुसरे कोण आहे डॉक्टर?
आहेत ना, यांचे वरिष्ठ आहेत ना.
नाही नाही अजून यांच्यासोबत कोण दुसरे डॉक्टर होते का?
डॉक्टर नाही, असिस्टंट आहेत ते, डॉक्टर नाही, हेच डॉक्टर आहे तिथं मेन.
असं आहे काय?
हा, 2 तास झाले इथं.
साहेब, आपला नंबर सांगा.
कळेना काही त्यांना.
अहो, आता इथे ऍक्सिडेंटची केस आली असती ना ऍक्सिडेंटची, तुम्ही काय त्यांना हँडल केलं असतं?
काय नसतं केलं, जागेवर गेले असते.
हा? जीवानी मारलं असतं जीवानी.
युट्यूब मध्ये जातोय माणूस कुशाल.
ताई.
अहो दादा, थांबा, चुकून होऊ शकते.
चुकून झालं.
हा.
हा, ठीक आहे.
सांगा सांगा.
सांगा ना. लावा फोन लावा.
9529
सर, इथं मोबाईल ठेवा, इथं ठेवा.
53.
एक मिनिट, 9529.
इथं ठेवा ना मोबाईल.
53.
इथं ठेवा मोबाईल. ताई, घ्या नंबर 9529.
हो,
डायरेक्ट मध्ये गेले.
युट्यूब मध्ये गेला, युट्यूब मध्ये गेला.
आता तुमचं सगळं एवढा माप असल्यावर चुका होणारच ना माझ्या.
आपण सगळ्यात मोठी चूक आहे ना ऑन ड्युटी.
डोळे सांगतात बघा तुमचे डोळे.
स्विच ऑफ करून ठेवलाय. स्विच ऑफ करून ठेवलाय.
बोलताना शब्द अडकायला, तुम्ही काय सांगता?
स्विच ऑफ करून ठेवलाय. तुमच्या वरिष्ठांनी नंबर स्विच ऑफ करून ठेवलाय.
तोच नंबर
लावा तुम्ही परत.
तोच आहे का पण?
तोच आहे, तुम्ही लावा. आहे ना योगेश, योगेश आगम नावाले.
आगम साहेब.
आहे का?
कोण मी?
काय खेळ मांडलाय हॉस्पिटलमध्ये? कशाला पेशंट हॉस्पिटलमध्ये येतात कशाला?
9561.
डॉक्टर कोकणे.
95
61.
61.
383251.
3832 5 5.
व्यक्तीला कॉल केला आहे ते आता दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे. कृपया लाईनवर राहा किंवा थोड्या वेळानं प्रयास करा. आप जिस व्यक्ति को कॉल
हॅलो, हां, डॉक्टर योगेश बोलताय का? नमस्कार, मी संध्याताई भगत बोलते. आपल्या सरकारी दवाखान्यात मी आता ते उभी आहे जुन्नरमध्ये आणि आपल्या इकडे डॉक्टर आता ऑन ड्युटी आहेत आणि ते दारू पिलेले आहेत. आमचा एक पेशंट इकडे आलेला आहे, जो एक मुलगा आहे, वाघाने हल्ला केलेला आहे, मुलगा मृत झालेला आहे आणि त्याचा शहानिशा हे डॉक्टर आपले दारू पिऊन करत आहेत. या हां, नाही, दुसरा डॉक्टर पाठवतो हे उत्तर नाही झालं साहेब. असे असे लोक तुम्ही डॉक्टर आमच्या जीवाशी खेळायला इथे ठेवतात का?
आम्ही दवाखाना बंद करतो, बोला त्यांना. टाळा लावतो.
नाही, तुम्ही तुम्ही इकडे या साहेब. तुम्ही तुम्ही आम्हाला इथे व्हिजिट दिली पाहिजे असं आम्हाला वाटतं. यांच्यावर ऍक्शन झाली पाहिजे, यांना बडतर्फ केलं पाहिजे. अहो, त्यांना उभं राहता येत नाहीये, त्यांना स्वतःचा, त्यांना तुमचा नंबर शोधायचा, ते युट्यूबमध्ये जाऊन दुसरंच काहीतरी शोधू लागले, त्यांना बोलू सुद्धा शकत नाहीये ते धड. आणि हे असे डॉक्टर आम्हाला आमच्या जीवाच्या खेळ करायला इथे आम्ही सांभाळायचे का?
दुसरे डॉक्टर पळून गेले काय?
तुम्ही कोकाटे सरांचा
कारवाई करणार ते. ते बोलले ना, मी आता यांना बडतर्फ करतो.
हो, ठीक आहे मॅडम. कोकाटे सरांचा फोन ते असतील इथं.
नंबर देतोय.
ताई, केला का फोन त्यांनी?
केला. त्यांचे वरिष्ठ.
करून घ्या ना.
हा, त्यांचा एकदा तुम्ही चेकअप करायला पाहिजे.
सांगितलं.
नंबर घेताय का?
कशाला?
कोकाटे सरांचा.
केला ना फोन?
तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे.
सरळ सरळ
अहो, काय ड्रामा लावलाय डॉक्टर. अहो, हे ना, हे हॉस्पिटल कमी आणि नौटंकी नौटंकी जास्त दिसायला लागलंय आम्हाला आता.
अहो, ते ड्रामा.
अहो, काय तुम्ही बोलता, तुम्हाला बोलता तरी येतं का हो? हा?
शब्द निघत नाही तोंडातून त्याच्या.
हा, तुम्ही ड्रामा लावलाय, तुम्ही नाटक चालू केलं इथं हॉस्पिटलचं. जनतेच्या जीवाशी तुम्ही खेळताय.
याच्या जागी जर एखादा इमर्जन्सी पेशंट आला असता, तुम्ही जागेवर घालवला असतं, बाकी काय नसतं केलं.
समजलंय, मला फोन आलेले आहेत. मी आता बाहेर कुठच्या तरी हॉस्पिटलमध्ये आहे आणि उद्या येऊन मी यांच्यावरती action घेणार आहे.
नाही नाही तसं नका करू म्हणा. आता रक्त घ्या, त्यांचं ब्लड घ्या आणि लगेच चेक करा ना. रिपोर्ट हा, पाठवा, हा, मग चालेल.
दुसरे डॉक्टर पाठवतायत.
त्यांचा रिपोर्ट घ्या.
याच्या जागी दुसरा पेशंट असता, जागेवर घालवला गेला असता.
साहेब, तुम्ही आहे ना, तुम्ही
तेच म्हणलं मी, ऍक्सिडेंट झालेला पेशंट आला असता
या अशा
जागेवर घालवला असता यांनी.
ऐका, तुम्ही जे बोलताय ना, आता माझ्याकडं एक पेशंट आला होता, कोणच नाही तिथं, मिसळवाडीचा कुठला तरी हे आला होता. 2 दिवस तसंच पडला, नसा लागत नव्हत्या. मी इथली नस ऑपरेशन करून सिक्युअर केली.
दारू पिऊन का?
काय सांगू?
मग तुम्ही एक्सप्लेनेशन आम्हाला देताय, कशासाठी देताय?
नाही नाही, कसं नाही.
साहेब, तुम्ही असं म्हणताय का मी दारू पिलो नाही, बरोबर? आपण आता मेडिकल करणार आहे. याच्यात जर तुम्ही दोषी ठरले, तुम्ही काय करणार?
मी सरेंडर होणार तुमच्या पुढं.
मग ठीक आहे, थांबा आता, साहेब येतात, डॉक्टर येत आहेत, आपण चेकअप करू तुमचं. साहेब, तुम्ही बोलताना तुम्हाला जेव्हा आम्ही नंबर मागतो, तुम्ही युट्यूब मध्ये जाताय.
माझा आवाज, मी तुम्हाला आज दिवसभर मध्ये मी परेशान आहे.
काय, दारू पिऊन?
दारू काहीतरी बोलायचं म्हणजे बोला.
साहेब, बोलायचं ना. आमचा, अहो, आमचा आत्मा तिथं पडलाय, तो बिचारा तर पडतोय, बारीक बाळ गेलंय
काय
अहो,
आणि तुम्ही त्या बाळाचा पाय असा उचललाय आणि जेव्हा मी दरवाजा उघडतो, एवढ्या घाबरले तुम्ही डायरेक्ट दरवाजा ते पाय सोडून दिलाय त्या बाळाचा.
लहान मुलं
तुम्हाला माहित आहे का, आता ते बोलायला नको तुम्हाला, तुमची इमोशन्स त्या बाळाशी आहे.
साहेब, ते बाळ
एवढं समजू शकतो मी, एवढं समजू शकतो ना.
साहेब, आता
आता आम्ही पण बघितलं, इथं गालाच्या ठिकाणी भरपूर जखम आहेत, पण त्यांनी शेवटी ती भाग पकडला आणि त्याच्यामुळं मृत्यू झाल्याचं प्रथमदर्शनी दिसत आहे.
फक्त
मग आज मला PM करायला थोडंसं मीच जावं लागेल ना.
डॉक्टर येऊ द्या ताई, डॉक्टर त्यांचं ब्लड घेऊ द्या, चेकअप करू द्या, मग यांना दूध का दूध आणि पाणी का पाणी समजा. तसं सोडू नका यांना.
यांना बडतर्फ करायला पाहिजे. असे डॉक्टर जीवाशी खेळण्यासाठी इथे नको.
पेशंटचा जीव जीव
Emergency patient आहे. परिस्थिती किती बेकार आहे. सर, डॉक्टरला देव मानतात.
आणि देवच असं वागल्यावर काय करायचं? कुठं जायचं?
काय आता?
ते सरळ समज हातच्या कागदाला आरसा कशाला पाहिजे?
अहो.
सरळ दिसतंय समोर काय आणि काय नाही परिस्थिती.
मला माझ्या ब्रदरने सांगितलं की बाबा इथं कुठलं ऐका
यांना ना कोठून घ्या, यांच्याशी बोलण्यात
हा, चला, यांना
वेळ जातो, टाइमपास.
राहू दे असं.
बसून घ्या तुम्ही.
बसू द्या, बसू द्या.
नाही, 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 आपण थांबू नाही इथं.
नाही, टाळा लावून टाका त्याला.
सर, काय हे लोक तुमच्यावर आरोप करताय, काय किती तथ्य आहे त्याच्यामध्ये?
हा, मी 2 तासापूर्वी तिथं येऊन बसलो, एक तास बसलो.
नाही नाही, 2 तास बसले, परंतु तुम्ही दारू शराब तुम्ही घेतलेली आहे, दारू घेतलेली आहे असं त्यांचा आरोप आहे.
मग जे गोष्टी आहेत ते खरंच आहे ना त्या गोष्टी.
घेतल्यात म्हणजे दारू घेतली?
नाही नाही, मुळीच नाही. मला खोकला आहे, मला URTI बसलाय, माझा आवाज बदललेला आहे. काय मी कोरेक्स औषध पितोय, एक बाटली संपली. आज मी इथल्या मेडिकलमधून दोन बाटल्या घेतल्यात खोकल्याच्या.
कोणतं औषध घेतलं? कोरेक्स?
कोरेक्स आणि इथं मला स्टाफनच दिले.
कोरेक्स कोणती आहे? कोरेक्स.
कोरेक्स कफ सिरप का?
हम्म.
एका वेळेस अख्खी बाटली घेतली?
ते आली की आम्ही डीजे वाजवतो.
काय उबळ आली की घ्यायची.
अच्छा, मग अख्खी बाटली.
एक दिवस गेला का?
त्यांनी नशा होते का?
काय
कोरेक्स.
थोडं सिडेटिव्ह वाटतं ना.
तुम्ही कोरेक्सची अख्खी बॉटल घेतली? मग अर्धी? मग अर्ध्या बॉटलनी सुद्धा हँग होतो का?
ते मी नाही सांगत. जे माझा घसा सांगतो त्यावेळेस मी दोन दोन
पण एक जबाबदार लोक, लोकप्रतिनिधी किंवा ते जर आरोप करतायत की अशा पद्धतीने तुम्ही दारू पिलात.
ऐका ना सर, ह्याच्यामध्ये काहीच तथ्य नाही. मी तुम्हाला सांगतो, मी त्या पेशंटचं असं काही कॉम्प्लिकेशन होणार म्हणून बरं का, मी इथं एक घंटा बसून गेलो. वाटलं तर स्टाफ लोकांना विचार, स्टाफ लोकांना विचार.
तुमच्यावर काय अगोदर काय कारवाई झाली सर ऐका ना, तुमच्यावर आधी काही शासनातर्फे कारवाई झाली होती का?
त्यांना 9 वाजता जेव्हा हां. काय सांगू?
यापूर्वी काही सस्पेन्शन वगैरे कारवाई झाली
नाही नाही, हे बघा, आम्ही कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस, मी कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरचा माणूस आहे. तुमच्या आलं म्हणजे मला 11 महिन्यानंतर रिन्युएशन करावं काय असं काहीच मी काय परमनंट नाही.
तुम्ही शासकीय डॉक्टर नाही?
नाही, शासकीय आहे.
शासकीयच आहे.
कॉन्ट्रॅक्ट.
कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर 11 11 महिन्याची
तुम्हाला यापूर्वी काही सस्पेन्शन केलं होतं का तुमचं? निलंबन वगैरे केलं होतं का यापूर्वी?
नाही.
हा?
नाही.
निलंबन केलं नाही?
नाही.
आपला कुठं दुसरा व्यवसाय, हॉस्पिटल कुठे आहे आपलं?
हे बघा, मी आलो होतो YCM हॉस्पिटलला ॲज अ ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून, पण मला त्यांच्याकडनं काही आउटपुट भेटलं नाही, म्हणजे पेमेंट वगैरे भेटलं नाही. त्याच्यामुळं आता माझ्या पुढं डायलेमा झालं की बाबा काय करावं, त्याच्यामुळं मी इथं 11 महिन्याची ऑर्डर घेतली.
झोप येते का तुम्हाला आता?
हां?
झोप येते?
झोप येते?
नाही.
बोलताना थोडंसं तुम्ही हे होतं.
थोडासा सिडेशन वाटतं ना.
सिरियसनेस म्हणजे कशामुळे?
सिडेशन म्हणजे असं, आता सगळेच कफ सिरप हे डिप्रेसंट असतात ना. कफ सिरपचे जे ड्रग असतात ना, ते बऱ्यापैकी सिडेटिव्ह गोष्टी का त्यांचा इफेक्ट असतो.
मग तुम्ही PM करू शकता का या अवस्थेत?
कुठल्या?
या अवस्थेत आता?
तुम्ही स्टेबल नाहीये, तुम्ही PM करू शकता का?
ब्रँड घेऊन करू शकतो.
PM मी करू शकतो का?
तुम्ही सर्जन आहात ना सर?
उघड उघडच PMच्या फाइंडिंग दिसतात ना तिथं. PM का करू शकत नाही? फक्त मला त्याच्यामध्ये वेदर is rib fracture का स्कल फ्रॅक्चर ही मला PM मध्ये पाहावं.
तुम्ही करणार का आता PM?
PM पंचनामा झाला तर मी करणार ना. पंचनामा झाला की मी करणार विथ सगळ्या फोटोग्राफ्स आणि सगळ्या जखमा मेजर करून.
PM करताना झोप आल्यावर काय करायचं?
हा?
झोप आल्यावर तुम्हाला समजा असं झोप आली समजा, तर तुम्हाला बरं नाही वाटत?
हे तुम्ही काय विचारता?
जर झोप आली आता तुम्ही आजारी
तेवढा माणूस आता उद्या पेपर आहे, मला सांगितलं तुम्ही झोपणार का? हा, बरोबर सिग्नल सुटतील ना, अजून एवढं राहिले तेवढं राहिले, हे आपल्याला एकदम व्यवस्थितमध्ये पार पाडायचं ते असं असतं. झोप आली म्हणजे की झोपेवर पण कंट्रोल असतो ना. हा?
हे आता तुमचे डोळे सुजलेत वाटतं, इकडचा डोळा सुजलाय असं झापड आली.
हा ना, खोकल्यामुळं, खोकल्यामुळं ते इंट्रा
चष्मा काढा बरं असं बोला बरं आता. हे बघा, एक डोळा मोठा सुजलाय, एक
ते लहानपणीच आहे माझं, एक बारीक आणि एक मोठा आहे.
हा.
आता तुम्ही तिकडं साईडला थांबा, मला डाव्या डोळ्याने दिसतं, उजव्या डोळ्याने दिसत नाही. इटी दांड असतं का, ती लागलेली माझ्या डोळ्या उजव्या डोळ्याला, त्याला म्हणायचं ॲम्ब्लोपिया. तुमच्या नाही ते व्यर्थ बोलू नका.
नाही, मी नाही म्हणत, ती लोक म्हणतायत.
खरंच माझा उजवा डोळा चुकलाय, डावा डोळा ये.
हा, दिसतंय ना. एक साईड खाली आहे तुमचा चेहरा.
कमी कमी दिसते तुम्हाला?
एक चेहरा खाली आहे असा, एक वर आहे.
आणि हे इथं पण बघा.
सर, तुम्ही लवंग खात होती, इथे काढून ठेवल्या होत्या, काय तोंडात देखील टाकल्या.
हम्म.
लवंग खात होते ना तुम्ही आता?
हं.
कशासाठी? ते खोकल्यासाठी?
मला वाटलं लवंग चांगलं राहील म्हणून.
तुमच्या तोंडात दारूसारखा वास येतोय मला.
आता तुम्हाला तसं वाटत असेल तुम्ही चेकअप.
मी चेकअप करू का?
नाही, तुम्ही तुमच्या ऑथॉरिटीज करा चेकअप.
आणि वास येतोय म्हणून सांगतोय, जे वास्तव आहे.
ते ते बेनाड्रिलचा बी असू शकतो, ती सुधारक काय ती
वेगळं काय असेल वास तर मला माहित.
करेक्ट.
सुधारक कंटीचा पण असू शकतो.
सुधारक कंटी पण खाल्ली का तुम्ही?
हो.
अजून?
तेच सांगतो तुम्हाला.
सुधारक कंटी अजून?
सकाळपासून तीच करतो मी.
आणि कोरेक्स कधी घेतलं?
हा?
कोरेक्स.
आता ती काय नाही, माझ्या साईडला चुक्या दिवसभर कधी घेतला आणि काय घेतलं, टाइम ठेवून
दिवसभरातून म्हणजे एक बॉटल घेतली का दिवसभरात?
खोकल्यामध्ये त्रास झाला की घ्यायची.
आता खोकला येत नाही तुम्हाला? बरं झाले तुम्ही.
हा, बराच वेळ झाला खोकला येत नाही तुम्हाला आता.
नशीब तुमचं.
औषधाचा फरक नाही का?
तुमचं डॉक्टर नाव काय पूर्ण? तुमचं नाव?
Doctor R R Hange.
R R Hange.
गाव कोणतं?
माझं जामखेड.
जामखेड.
इथं कधी रुजू झाले जुन्नरला?
3 महिने झाले.
3 महिने.
3 महिन्यापासून इथे आहेत. तुम्हाला झोपायचं असेल तर झोपू शकता, काय हरकत नाही.
नाही नाही, असं थोडंच आहे की बा त्यांचं पोलीस डिपार्टमेंट काय म्हणतं त्यांच्या प्रमाणे आम्हाला चालावं लागतं, असं नाही.
आता नाईटला इन्चार्ज तर तुम्हीच आहे ना?
हं?
आता इन्चार्ज तुम्हीच आहे.
डॉक्टर R R Hange ना?
हंगे का हंगे?
HANG.
Hange, हंगे.
हा, हंगे का हंगे हेच येते, दोन्ही पण एकच होतं ना.
HANGE ना? HA.
Hange का हंगे काय म्हणतो?
हंगे, हंगे.
मराठीत काय ते?
HANG Hange.